हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. तर कसे आहात सर्वजण? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आणि आज आम्ही जात आहोत समर्थाच्या स्कूलमध्ये. कामं वगैरे बाकीचंच पूर्ण काय आवरून झालेलं आहे. आहे थोडंसं फरशी वगैरे पुसायचं, तर ते आल्यावर करेल मी. आणि जायचं आहे आता स्कूलमध्ये, निघालेलो आहोत. तर स्कूलमध्ये जाताना मी तुम्हाला दाखवते कसं जायचं आहे, काय जायचं आहे तर, आणि कशासाठी चालली आहे ते पण सांगेल मी तुम्हाला पुढे.
आता मी निघालेली आहे. खूप ऊन तर खूप पडलेलं आहे. 11 वाजून गेलेले आहेत. 11च्या 12च्या आतमध्येच एवढं ऊन लागतंय, तर 12 नंतर तर किती लागत असेल. चला, मी तुम्हाला आमचा रस्ता दाखवते.
तर आता आम्ही चाललेलो आहोत रोड आणि आमच्या म्हणजे बस स्टॉपला जायला आम्ही ह्याच रोडाने जावं लागतं आम्हाला, दुसरा कुठला ऑप्शन नाही आहे. आणि जरी एरिया डेव्हलप नसला तरी म्हणजे असा तिथे खूप सारं म्हणजे रिच आहे एरिया. रिच म्हणण्यापेक्षा खूप मोठ्या मोठ्या कंपनी वगैरे असल्यामुळे म्हणजे इंडस्ट्रीज एरिया आपण म्हणू शकतो. तर इथे बसलेले आहे मी रिक्षामध्ये आणि रिक्षामधून मी डायरेक्ट आता हडपसरला उतरणार. हडपसरवरून मग समर्थची स्कूल ससाने नगरला आहे, तर मग आम्ही ससाने नगरला जाणार. हो, आणि जाता जाता ही व्हाईट कलरची गाडी जी आहे ना ती बघा कशी आहे, म्हणजे 2च सेकंद घेतलेला आहे, आली आहे त्याही. फायनली मग आम्ही आलो D-martला. D-martवरून दादूसाठी घेतल्या वस्तू, काही स्टेशनरी. माझ्या हातातच दिसतोय तो रायटिंग बोर्ड. म्हणजे सामान थोडंसंच घ्यायचं होतं, फक्त स्टेशनरीच घ्यायची होती. मी फक्त बघत होते की म्हणजे परत नेक्स्ट टाईम जेव्हा केव्हा येईल तेव्हा ह्या सगळ्या वस्तू मला घ्यायच्याच होत्या. पण आत्ता सध्या तरी एवढी काय इमर्जन्सी नव्हती त्याची, म्हणून ते कॅन्सल केलं आणि दादूच्या स्टेशनरी घेतलेली आहे. तर स्टेशनरी वगैरे घेऊन झाल्यानंतर आम्हाला चष्मा नीट करायला चष्म्याच्या दुकानात पण जायचं होतं. तर इथे मी बघत होते ते म्हणजे की डायनिंग टेबलवरती नाही का प्लेटीच्या खाली ठेवतात त्या मॅट, ते होते ते. आणि इकडे डब्यांच्या सेक्शनमध्ये आले होते. डब्बे छान होते ते, काय म्हणतात 129ला का काहीतरी होते ते, 5 का 6 डब्यांचा सेट होता. आणि इथे 39मध्ये हा सिंगल डब्बा भेटत होता. पण हा जो डब्बा आहे तो मी ऑलरेडी 2 घेऊन आलेली आहे, एक सायलीला आणि एक समर्थला. तर मग त्यामुळे मग मी तो ठेवून दिला आणि इकडे आले होते. ह्या डिशा पण मी घेऊन आलेली आहे ऑलरेडी. मी आणल्या होत्या तेव्हा 99 रुपीजमध्ये 3 डिशा आणि 3 ते बाउल होते ते. तर फायनली हे सगळ्या वस्तू घेऊन झाल्या आणि मी इकडे बघायला गेले होते की लहान मुलींचं ते किड्सचं होतं ते सेक्शन होतं, तर तिथे छान छान टॉप्स वगैरे लावलेले होते. आणि हे तर फायनली सगळ्या गोष्टी बघून झाल्या आणि बिल पण झालं.
तर समर्थाच्या स्कूलवरून आत्ताच आले. तर तिथे गेल्यावर म्हणजे मला काय तुम्हाला दाखवता आलं नाही, कारण तिथे 12वीचे एक्झाम चालू होत्या ना, म्हणून तिथे काय शूट करायला मेन म्हणजे आम्हाला स्कूलच्या गेटच्या आतमध्येच अलाउड केलं नाही. आम्ही बाहेरच म्हणजे जिथे सिक्युरिटी कॅबिन राहते ना तिथं त्याच्या मिस आल्या होत्या, तिथेच बोललो. आणि मग फी भरायच्या टायमाला त्याचे पप्पा गेले मध्ये. तर स्कूलमध्ये जाण्याचं कारण हे होतं की आम्ही फी भरण्यासाठी गेलो होतो स्कूलमध्ये. मग फी वगैरे भरली आणि तिथून तसंच आम्ही D-martला गेलो. समर्थाला काहीतरी स्टेशनरी घ्यायची होती. तर स्टेशनरीमध्ये मी आणले त्याला रायटिंग बोर्ड आणि पाऊच आणलाय ते पेन वगैरे ठेवण्यासाठी. आणि अजून काय आणले रे, सॉक्स वगैरे, म्हणजे घरच्यासाठी सॉक्स आणलेत, म्हणजे घरीच वापरायला. आणि तर बघू शकता D-martवरून हा असा रायटिंग बोर्ड आणलेला आहे, ट्रान्सपरंट आहे. बघा माझा चेहरा पण दिसत असेल ह्याच्यातून. ट्रान्सपरंटवाला घेतला आणि पाऊच पण ट्रान्सपरंटवालाच आणलेला आहे. म्हणजे कसं त्याला इझी जाईन बघ, काय कुठे आहे ते शोधण्यापेक्षा, म्हणजे दिसतं पटकन आणि माणूस असा पटकन हात टाकून घेऊ शकेल तो. त्यामुळे मग हेच घेतलं ट्रान्सपरंटवालं. आणि त्याला डेली यूज करायला सॉक्स नव्हते, मग हे सॉक्स आणलेत. कुठले आहे, स्नेकर्स सॉक्स 3 पीसचं आणले हे. आणि हे 4-5 पेनांचं हे असं हे होतं, पॅकेट होतं हे 5 पेनांचं, तर हे पण घेतलेलं आहे. आणि ही कॅमेलिनची स्केल ही अशी घेतलेली आहे. काय आहे कॅमेलिन ही एक. आणि हे ते घेऊन परत हे पेन्सिल, शॉर्पनर, इरेजर आणि ही स्केल ही वेगळीच एका पाऊचमध्ये, हे वेगळंच घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही.
तर हे असं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय वाटला, तर तुम्ही ते मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.